अभिनेता Salman Khan नंतर आता अभिनेता आदित्य रॉय कपूरच्या घरामध्ये अज्ञात महिलेनं प्रवेश केल्याचा प्रकार समोर आलाय. आदित्य रॉय कपूरच्या वांद्रे इथल्या निवासस्थानी अनोळखी महिलेनं प्रवेश केला. गजाला सिद्दीकी असं त्या महिलेचं नाव असून ती आदित्यची फॅन असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. आदित्यचे कपडे आणि भेट देण्याच्या नावाखाली तिने घरामध्ये प्रवेश केला. दरम्यान आदित्य राय कपूर घरी आल्यानंतर त्या महिलेने त्याला भेटण्याचा प्रयत्न केला. आता या प्रकरणी खार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अभिनेता Salman Khan नंतर आता अभिनेता आदित्य रॉय कपूरच्या घरामध्ये अज्ञात महिलेनं प्रवेश केल्याचा प्रकार समोर आलाय. आदित्य रॉय कपूरच्या वांद्रे इथल्या निवासस्थानी अनोळखी महिलेनं प्रवेश केला. गजाला सिद्दीकी असं या महिलेचं नाव आहे. ती आदित्यची फॅन असल्याचा दावा करण्यात आलाय. आदित्यचे कपडे आणि भेट देण्याच्या नावाखाली तिने घरामध्ये प्रवेश केला. दरम्यान आदित्य रॉय कपूर घरी आल्यानंतर त्या महिलेनं त्याला भेटण्याचा प्रयत्न केला. आता या प्रकरणी खार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.